नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या पावसाने उघडीप दिल्यामुळे रब्बी कांदा उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांचा कल कांदा रोपवाटिका बनवण्याकडे आहे. अतिवृष्टीमुळे बऱ्याच जणांचे बियाणं जे आहे ते खराब झालेले आहेत आणि त्यांना मार्केटमधून बियाणं घेण्याची गरज आहे. पण मार्केटमध्ये शेकडो ब्रँड असल्यामुळे आपला गोंधळ उडालेला आहे की आपण कोणतं बियाणं निवडलं पाहिजे. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मनगंगा गुलाबी भीमाशक्ती. मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही हेच बियाणं का लागवड केली पाहिजे? तर त्याचे वैशिष्ट्ये असे आहेत की अर्ली आणि लेट अशा दोन्ही प्रकारच्या सीजनसाठी हे बियाणं लागवडीस योग्य आहे. पुनर्लागवड केल्यानंतर 110 ते 120 दिवसात येतं. याचा रंग जो आहे तो आकर्षक गुलाबी असतो आणि त्याचबरोबर 3 ते 4 पत्ते असल्यामुळे आपल्या साठवणुकीमध्ये पत्त्या निघाल्या तरी त्याचा रंग टिकून राहतो. त्याचबरोबर हा कांदा उत्पादन घेताना एक समान आणि मोठ्या आकाराचा असतो. त्याचबरोबर एका कांद्याचं वजन आपण 150 ते 160 ग्रॅम पर्यंत योग्य नियोजन करून घेऊ शकतो. हा कांदा जो आहे तो निर्यातक्षम आहे, साठवणुकीमध्ये तो जास्तीत जास्त काळ टिकतो. तर सगळ्यात महत्वाचं एक म्हणजे कांदा पिकामध्ये करपा आणि फुलकिडे यांचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव होत असतो. तर हे बियाणं त्या विरोधात सहनशील आहे, त्याच्यामुळे या बियाणाची तुम्ही नक्की निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, मीही खरेदी केलेला आहे, तुम्हीही खरेदी करा आणि अधिकाधिक चांगलं उत्पादन घ्या. याबद्दल तुम्हाला जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबर दिले, तिथे तुम्ही संपर्क करू शकता. आणि या कांद्याचं अधिकाधिक उत्पादन घेण्यासाठी, रोगमुक्त उत्पादन घेण्यासाठी तुम्ही मला फॉलो करून ठेवा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.